मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस यामध्ये शेतकऱ्यांना अतोनात प्रकारचे नुकसान सोसावे लागले. याच माध्यमातून यामध्ये पावसाने दिलेला खंड, अतिवृष्टी व मोजॅक व्हायरस व इतर प्रकारच्या रोगांचे प्रादुर्भाव यामुळे अनेक प्रकारचे शेतकऱ्यांना नुकसान झाले. या नुकसानीची भरपाई करण्यासाठी पीक विमा अद्याप देखील काही जणांना मिळालेला नाही. अग्रिम आणि पंच्याहत्तर टक्के अशा पद्धतीचे कुठल्याही तालुक्यांना, काही मंडळांना अद्याप देखील पीक विमा मिळालेला नाही किंवा अतिवृष्टी किंवा नुकसान भरपाई जी असते ती अद्याप देखील काही मंडळांना मिळाली नाही. याच लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस यांचे जे काही परिणाम आहेत ते समोर आल्यानंतर बऱ्याच ठिकाणी बऱ्याच राज्यातून शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या हितार्थ अनेक निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये कर्जमाफीचा मुद्दा महत्त्वाचा आहे. याबद्दलचे अनेक व्हिडिओ आणि याबद्दलचे अनेक चर्चा समोर आलेले आहेत. याबद्दल आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनेल. तर मित्रांनो, लोकसभा निवडणूक नंतर खरीप हंगाम दोन हजार चोवीसला सुरुवात झालेली आहे. यांची पेरणी जवळपास पंच्याहत्तर टक्के पूर्ण झालेली असून काही ठिकाणी योग्य प्रमाणात पाऊस पडत आहे आणि काही ठिकाणी पावसाच्या अद्याप देखील प्रतीक्षेत शेतकरी आहेत. याच माध्यमातून ही परिस्थिती पाहता शेतकऱ्यांची कर्जमाफी करणे तितक्याच महत्त्वाचे आहे आणि या राष्ट्राच्या बाजूच्या राज्यामध्ये दोन राज्यांनी असे निर्णय घेतलेले आहेत. तेलंगणा सरकारने थकीत असलेले दोन लाखापर्यंतचे कर्ज माफ करण्याचे पंधरा ऑगस्टपर्यंत हे निर्णय घेतलेले आहेत. त्याच माध्यमातून झारखंड या राज्याने सुद्धा दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस यामधले जे काही दोन लाखांचे थकीत कर्ज असलेले आहे त्यांचे माफ करण्याचे त्यांनी निर्णय घेतलेले आहे. लगतचे राज्य असे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या हितात निर्णय घेतलेले आहेत. याच माध्यमातून बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्यांच्या मनामध्ये की महाराष्ट्र सरकार यांचे अनुकरण करेल का किंवा याबद्दल काय निर्णय घेतील आणि यांचे लक्ष लागून गेले आहे. याच माध्यमातून अद्याप देखील कुठलीही चर्चा महाराष्ट्र सरकारमध्ये कृषी मंत्री, त्याचबरोबर केंद्रीय कृषी मंत्री, राज्य कृषी मंत्री, त्याचबरोबर मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून अद्याप देखील कुठल्याही या प्रकारचा कर्जमाफींचा त्यांच्याकडून सुतोवाच काढण्यात आलेले नाहीत, कुठल्याही प्रकारचे निर्णय घेतलेले नाहीत आणि अशा प्रकारची चर्चाही झालेली नाही. याच माध्यमातून यापुढे जे काही पावसाळी अधिवेशन लागणार आहे यामध्ये अशा प्रकारचे निर्णय घेतील का, शेतकऱ्यांच्या हितार्थ निर्णय घेतील का आणि शेतकऱ्यांनाची जे काही समस्या आहे, त्यांना जे काही आर्थिक अडचण आहे ते दूर करतील का, अशा प्रकारचे विविध सारे प्रश्न शेतकऱ्याच्या मनात निर्माण झालेले आहेत. याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. नेमकं पावसाळी अधिवेशनामध्ये कुठल्या प्रश्नावर चर्चा करतील आणि याच माध्यमातून लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे जे विरोधी पक्षनेते आहेत यांचे बर बऱ्यापैकी शिटा आलेल्या आहेत. याच्या माध्यमातून यांचेही लक्ष त्यांच्या शेतकऱ्यांच्या अडचणीकडे नाही आणि या प्रश्नाला त्यांच्या माध्यमातूनही विरोधी पक्षांच्या माध्यमातूनही या प्रश्नाला उचल केली जात नाही किंवा या प्र प्रश्नाकडे लक्ष दिले जात नाही. याच माध्यमातून आता यापुढेही महाराष्ट्र सर महाराष्ट्र राज्यातील शेतकरी व इतर मतदार आहेत त्यांच्या माध्यमातून असे सांगण्यात येत आहे किंवा असे कॉमेंट करण्यात येत आहेत की ज्यांनी ज्या सरकारने कर्जमाफीचे निर्णय घेतील तेच पुढील सरकार चालू राहील असेही त्यांचे मत आहे आणि शेतकऱ्यांचे मत आहे. आता शेतकऱ्यांना निकड आहे, गरज आहे आर्थिक मदतीची. जे सरकार कर्जमाफीचे निर्णय घेतील ते सरकार पुढे चालून या राज्यामध्ये निवडून येईल किंवा राज्य करेल असे शेतकऱ्यांचे मत आहे. याच माध्यमातून पावसाळी अधिवेशनामध्ये चालू सरकार व विरोधी पक्षनेते याबद्दल काय निर्णय घेतील याकडे सर्व लक्ष लागलेले आहे. याच माध्यमातून याबद्दलचे जे काही अपडेट आहेत अद्याप देखील महाराष्ट्र सरकारने कुठलाही कर्जमाफीचा निर्णय घेतलेला नाही आणि याबद्दल जे काही निर्णय घेतील याबद्दलचे जे काही अपडेट येतील त्याबद्दल आपण वेळोवेळी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तोपर्यंत नवनवीन वेळेची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.